नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे Ruchira Delicious Foodमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी अक्कलकोट येथील माझ्या भावाच्या शेतात वेळामाशासाठी आलेली आहे. तेथील पूजा पाहणार आहोत. वेळामाशा करण्यासाठी भावाच्या शेतात आलेलो आहोत. ही भावाची सून आहे. आता वेळामाशाच्या शेतातल्या लक्ष्मीची पूजा करण्यासाठी आम्ही सर्वजण जात आहोत. शेतामध्ये पूजा करणार आहे, त्यासाठी तयारी चालू आहे. शेतात हे पाच दगड मांडलेले आहेत. हे पाच दगड नसून पाच पांडव आहेत. ती देवीची मूर्ती आहे. हे दाखवलेला नैवेद्य आहे. आता पूर्ण शेतावर बांधावर हा भावाचा मुलगा सर्व शेतावर नैवेद्य ठेवणार आहे आणि त्याची बायको नंतर पाणी फिरवणार आहे. शेतातली पूजा झाल्यानंतर सवाष्णीला जेवण घालण्यात येत आहे. हे माझी काकू आहे, भावाची सून,
ए दादा, ए आजी काय करायला बघ, आजी आजी.
सुनाचे मुलं मुली, माहेरची फॅमिली आली आहे. देखील माझी भाऊजाई आहे, पण माझी भाऊजाई आहे.
थांब हं, याच्यात काढते टोप्यात.
हे शेतातील लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. शेतामध्ये पूजेसाठी काय काय केलेलं आहे?
शेंगाची पोळी, बाजरीचं भाकर, ज्वारीचं भाकर, लाडू, मोतीचूर लाडू, उंडे, शेंगाची चटणी, भाजी, वांग, पेंडपाला.
हा,
या जेवायला.
गळ्यातला काळा मणी आहे सौभाग्याची खूण. नितीन रावांचं नाव घेते कटाऱ्यांची सून.
इथून तिथून पेरला हरभरा, हेमाली मारते माझ्यासाठी येरझारा.